Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आज विधिमंडळ हिवाळी अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी पुसद जिल्हा यवतमाळचे आमदार इंद्रनील नाईक यांना जे राज्यमंत्रीपद जाहीर झाला याबाबत विधानभवन आवारात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी त्यांच्याशी संवाद साधला.
साहेब, मंत्रीपद मिळाले, काय रोडमॅप असणार आहे?
हे रोडमॅप क्लिअर आहे. महायुतीच्या नावाखाली सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री माझे नेते सन्माननीय दादा यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांचा नेतृत्व घेऊन हे सर्व सन्मान जनतेच्या मध्ये जायचं, त्यांचे कामं करायचे. आता फक्त खाते वाटपांची वाट बघतोय, नंतर आम्हाला थोडंसं दिशा समजेल कसं काम करायचं.
धन्यवाद. हे होते मंत्री इंद्रनील नाईक. यांनी सांगितले की खाते वाटपाची वाट पाहतोय, परंतु जिल्ह्याचा विकास हा करणार आहे. Sandhya Liveसाठी मी रोहित दळवी, विनोद जाधव, विधान भवन, नागपूर.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, नागपूर. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.